मनसे उपाध्यक्षांची आज शिवतीर्थावर महत्त्वाची बैठक. राज ठाकरेंच्या नव्या नियुक्त्यानंतरची पहिलीच बैठक. युतीबाबत संकेत मिळतील का, याकडे सर्वांचं लक्ष. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवर योग्य वेळी बोलणार असल्याची मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. तसंच त्या दोघांच्या युतीशी आपला कुठलाही संबंध नसल्याचंही स्पष्ट. ठाकरे बंधू एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही, कारण आता वेळ निघून गेली, आमदार संजय गायकवाडांची प्रतिक्रिया. तर उद्धव ठाकरेंनी शिवरायांचा मार्ग सोडून काँग्रेसचा मार्ग पत्करलाय, जनता स्वीकारेल का, असाही केला प्रश्न. उद्धव ठाकरे यांच्या मनात काय आहे ते महत्त्वाचं, जनतेच्या मनात दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्येच होतं, उद्धव ठाकरे यांच्या विधानानंतर मनसेच्या संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलणं टाळलं, महायुतीच जिंकणार असं केलं विधान. मशाल आणि इंजिनच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा अधिकार, ठाकरे बंधू युतीवर अजित पवारांची प्रतिक्रिया. तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हे आपल्याही मनात असल्याचं सुप्रिया सुळे यांनी केलं विधान. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का, यावर मंत्री गिरीश महाजन यांना प्रश्न विचारल्यानंतर महाजनांकडून स्पष्टीकरण न देता जय श्रीराम अशी घोषणा देत देण्यात आलं प्रत्युत्तर. स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी उद्धव ठाकरेंचे सगळे प्रयत्न, आधी वेगळे आता एकत्र, सत्तेसाठी ठाकरे बंधूंच्या युतीवर योगेश कदमांचं उत्तर. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल, मनसेची युती करणार का या प्रश्नावर उद्धव ठाकरे यांचं उत्तर. गिरगावमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत म्हणून करण्यात आली बॅनरबाजी. बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.